मित्रांनो, आज आम्ही आहोत रेणुका देवी मंदिर परिसर माहूरगड येथे. शक्तिपीठापैकी एक असलेलं प्रसिद्ध असं शक्तिपीठ या ठिकाणी आपण पाहू शकता. प्रचंड गर्दी आहे. हे रेणुकादेवी मंदिर, मेन मंदिराचा हा परिसर आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मंदिराच्या आसपास प्रचंड भव्य असं डोंगराचा भाग आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, इकडे आहे किल्ला आणि जिकडे तिकडे हे झाडी झाडी आहे. हा छोटासा रस्ता, अतिशय अप्रतिम असं निसर्गाचं सौंदर्य. तिथे दत्त मंदिर परिसर असून अनुसया माता मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे. पहा, किती सुंदर दृश्य, खूपच सुंदर असं दृश्य. पर्यटक देशविदेशातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात. पाहू शकतो आपण, खूप सुंदर असं दृश्य.